दुर्गा भोर यांच्या वाढदिनी विविध उपक्रमांचे आयोजन. पिंपरी दुर्गा ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आणि पिंपरी चिंचवड महिला उद्योजक संघटनेच्या अध्यक्ष सौ दुर्गा भोर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. मी दुर्गा अभियानाअंतर्गत शनिवारी दीपांत जुलै हे उपक्रम आयोजित करण्यात आले. भोसरी एम I D C परिसरात वृक्षारोपण, महिलांसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण तसेच लघु उद्योग विषयक मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला भोसरी वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक साळुंखे, Forum of Small Scale Industries असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर आणि बिग बॉस फेम अभिजित बिचुकले उपस्थित होते. दुर्गा भोर यांच्या हस्ते महिला कामगारांचा सन्मान करण्यात आला. अवंतिका भोर आणि मोहसिना शेख यांनी स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक सादर करत महिलांना आत्मरक्षणाचे धडे दिले. या प्रशिक्षणामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यात मदत झाली. M I D C Bhosari police ठाण्याच्या दामिनी पथकातील पोलीस अंमलदार सरस्वती काळे आणि मोनिका वरपे यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. सेमा.